हे मंडळी नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कालच माझ्या मिस्टरांचा बड्डे झाला आणि बड्डे म्हटलं की cake आलाच. पण माझ्या मिस्टरांचं कसं आहे ना, त्यांना बाहेरचा cake वगैरे पदार्थ काहीच आवडत नाही. त्यांना जेवढं घरचं असेल तेवढं त्यांना ते अतिप्रिय आहे. त्यामुळे मी cake घरीच बनवलेला आणि जो दुसरा cake आहे तो मैत्रिणीने आणलेला. तर मी बनवला होता त्यांच्यासाठी खास असा बड्डे म्हणून गुलाबजाम रवा केक. रवा केक तर आपल्याला सगळ्याच महिलांना येतोच येतो हमखास, पण यामध्ये मी थोडासा ट्विस्ट आणलेला आहे आणि बनवलेला आहे गुलाबजाम केक. गुलाबजाम प्रचंड आवडतात आमच्या घरामध्ये, शंभूला, मला, सगळ्यांनाच. आणि गुलाबजाम आमच्याकडे भरलेलेच असतात. आणि नुकतंच साखर चौथीचे सुद्धा गणपती होऊन गेले, तर गुलाबजाम मी बनवलेलेच होते प्रसादासाठी आणि तेच उरलेले होते, तर ते संपवायचे म्हणून मी बनवला होता हा गुलाबजाम रवा केक. अतिशय सोपी आणि सुंदर रेसिपी आहे आणि टेस्टी म्हणाल तर तुम्ही यानंतर कधीही तुम्हाला cake खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही हाच cake बनवून खाल, एवढी गॅरंटी देते. तर चला तर मग जाऊया रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेला आहे 1 कप इतका रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर घेणार आहे अर्धा कप इतकी साखर. आता रवा तुमच्याकडे जाड असेल किंवा बारीक असेल, कुठलाही असो, तो तुम्ही घेऊ शकतात. आणि मापाला म्हणाल तर तुम्हाला हे कप तुम्ही घेऊनच या. आणि मी आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, कारण की साखरसुद्धा बारीक दळली गेली पाहिजे म्हणून मी हे बारीक करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे 1/4 कप इतका तेल. खाण्याचं तेल आहे, शेंगदाणा तेल तुम्ही वापरत असाल तर शेंगदाणा तेल घालू नका, याने ना केकला एक वेगळा वास येतो. त्यानंतर मी घातलेलं आहे अर्धा कप इतकं दही, फ्रेश दही आहे, हे घरचं दही नाही आहे. घरातलं दही जरा आंबट असतं, त्यामुळे केकची चव बिघडते, त्यामुळे हे मी अमूलचं जे दही मिळतं ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अर्धा कप इतका घेतलेला आहे दूध. दूध घेतलेलं आहे अगदी नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. आणि हे सगळं एकदा मिक्स होण्यासाठी मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आणि फ्लेवरसाठी थोडंसं घातलेलं आहे इथे मी वेलची पावडर. आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये ठेवून दिलेला आहे. तर जवळजवळ ना हा रवा भिजण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटे साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपण जो कुकर आहे, आजचा cake मी कुकरमध्ये बनवणार आहे, माझ्याकडे ओव्हन नाही आहे, त्यामुळे मला ओव्हनबद्दल अभ्यास नाही आहे, त्यामुळे मी ओव्हनचं मेजरमेंट किंवा टेम्परेचर तुम्हाला सांगू शकत नाही. मी नेहमी cake बनवते तेव्हा कुकरमध्येच बनवते. तर कुकर बनवून घ्यायचं आहे आपल्याला, प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरची जी रिंग आहे आणि शिटी आहे ती काढून घ्यायची आहे आठवणीने. कुकर प्री हीट होतोय तोपर्यंत जे केकचं भांडं आहे, जे मी कुकरचं जे भाताचं भांडं असतं त्यातच बनवणार आहे, तर त्याला ऑइलचं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून cake आपला पटकन निघावा, पटकन मोकळा व्हावा तो जेव्हा तयार होईल त्यानंतर. तुमच्याकडे बटर तूप असेल तर तुम्ही काहीही लावू शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. संपूर्ण भांड्याला सगळी बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि मी ठेवलेलं आहे इथे बटर पेपर. तर बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, जो मैदा असतो ना, मैद्याची पावडर ह्या संपूर्ण भांड्यामध्ये अशी भुरभुरावायची आहे, जेणेकरून एक मैद्याचा एक छान असा कोट तयार होईल आणि तो भांड्याला चिकटणार नाही cake संपूर्ण. तर चला, हे सगळी काही तयारी झालेली आहे आणि या सगळ्या तयारीमध्ये आपला 7-8 मिनटं झालेला आहे आणि cake जो बॅटर आहे ना ते अगदी मस्तपैकी रवा भिजला गेलेला आहे. आता हे छानपैकी फुलावं आणि cake फुलून वर यावा आपला, यासाठी आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक पाकिट इतका इनो, जो आपल्याकडे मिळतो तो अगदी आरामात आणि स्वस्तसुद्धा मिळतो आणि हा एकदम परफेक्ट काम करतो cake फुलवण्याचं. तर मस्तपैकी हे छान यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे ॲक्टिवेट होण्यासाठी यावर मी घातलेलं आहे थोडंसं दूध आणि लगेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघाल की हे मिक्स झाल्यानंतर ना थोडंसं मिश्रण हे पातळ होतं. मिश्रण खूप घट्ट नाही ठेवायचं आहे आपल्याला, थोडंसं पातळ ठेवायचं आहे. तर बघा, सगळं काही मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे, इनो मिक्स करून घेतलेला आहे आणि इनो मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला ठेवायचं नाही आहे, तर लगेच आपल्याला हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून कुकरमध्ये ठेवायचं आहे cake बनवण्यासाठी. पण आजचा गुलाबजामचा cake आहे तर यामध्ये मी घातलेले आहे काही गुलाबजामचे तुकडे. तर आजचा हा cake गुलाबजामचाच आहे, त्यामुळे सगळं काही यामध्ये गुलाबजामचंच जाणार आहे. खूप सुंदर होतो हा cake, खूप भारी पण लागतो आणि खूप सोपासुद्धा आहेच आहे. तर चला, सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता हे घालूया आपण कुकरच्या भांड्यामध्ये. तर फटाफट कुकरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, हे ठेवायचं नाही आहे. तर पटकन मी सगळी काही तयारी ऑलरेडी करून ठेवलेली होती, त्यामुळे खूप घाई होत नाही. अशा पद्धतीने हा पूर्ण केकचं जे काही बॅटर आहे ते मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हा संपूर्ण बाउल मी यामध्ये ओतते तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिलेलाच आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, संपूर्ण केकचं बॅटर मी यामध्ये ओतलं आणि आता बबल्स राहू नये म्हणून टॅप टॅप करायचं आहे आणि यावर मी थोडीशी डिझाईन म्हणून घेतलेले आहे काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक बारीक केलेले काप. काहीतरी डिझाईन हवी मस्त ते दिसावे यासाठी मी घेतलेलं आहे, कारण की हा पूर्णपणे घरगुतीच cake मी बनवणार आहे, अजिबात बाहेरचं काहीच वापरणार नाही आहे. गुलाबजामसुद्धा घरीच बनवलेले आहेत. गुलाबजामची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेली आहे, ती नक्की पहा. तर कुकरसुद्धा छान प्रीहीट झालेला आहे. तर cake बनवून बनवून ह्या कुकरची अशी अवस्था झालेली आहे. आणि त्यानंतर बास कुकरचं झाकण बंद करायचं आहे. कुकरचं झाकण बंद करायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि घड्याळाकडे बघायचं. 25 मिनिटानंतर कुकर उघडायचा आणि एक चाकू किंवा टूथपिक यामध्ये घालायची. जर टूथपिक चाकू अगदी क्लिअर आला तर cake पूर्णपणे बेक झालेला आहे असं समजायचं आणि संपूर्ण कुकर cake गार झाल्यानंतरच बाहेर काढायचा. तर इथे पूर्णपणे cake ना गार झालेला आहे. आता हा आपण बाहेर काढून घेतलेला आहे आणि आता मी हा काढून घेते. तर अगदी इझिली हा निघतो. तर याच्या कडासुद्धा अगदी इझिली मोकळ्या होतात, अजिबात हा कुकरला चिटकत नाही कारण की आपण तेल लावलेलं होतं. आता हा जो बटर पेपर आहे ना तो सुद्धा मी काढून घेते. तर जेव्हाही आपण कुकरमध्ये cake लावला ना लगेच घड्याळाकडे बघायचं की किती वाजले आणि 25 मिनिटांनी कुकर बरोबर एक्झॅक्टली उघडून पाहायचा. जर कुकरमध्ये cake बेक झाला असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल झाला तर आणखी 5 मिनटं कुकरचं झाकण बंद करून वाट पाहावी. तर आता हा cake मस्तपैकी बेक झालेला आहे. इथे मी दोरा घेतलेला आहे आणि याचे 2 पार्ट करून घेणार आहे. तर ते 2 पार्ट मी का करणार आहे हे तर पुढे सांगणारच आहे, पण आता हा जो पार्ट होणार आहे ना तर तुम्ही याचा भाग बघा किती भारी झालेला आहे, तो किती सुंदर दिसतोय तो. तर गुलाबजाम फ्लेवरचा cake कधीपासून माझी इच्छा होती बनवण्याची, पण योगायोग येत नव्हता. तर लकीली योग आला आणि बनवून झाला. तर तुम्ही पहा इथे गुलाबजाम किती भारी दिसत आहेत. जे मी तुकडे घातलेले होते ते किती सुंदर दिसत आहेत, दिसायला किती छान दिसत आहेत आणि चवीला सुद्धा तितकेच भारी होता हा पूर्ण cake. तर आता गुलाबजाम बघा इतके माझे उरलेले होते आणि आता ना ह्या साखरेच्या पाकाचा उपयोग मी करणार आहे. हा स्पंज केकचा जो बेस आहे स्पंज तो ओला करण्यासाठी, म्हणजे तो अगदीच रसरशीत होईल, सुका सुका वाटणार नाही आणि cake एकदम भारी आपण खातोय काहीतरी असं वाटेल. तर रवा cake आणि हे मस्तपैकी मिल्क पावडरचे गुलाबजाम अतिशय भारी टेस्टी, एकदमच निराळा झालेला हा cake, एकदम भारी कल्पना आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. खूप गुलाबजाम उरलेले असेल किंवा खूप पाक उरलेला असेल ना तर तुम्ही अशाच पद्धतीने गुलाबजामचा हा रवा cake बनवा, खूप मस्त होतो. तर आता हा स्पंजमध्ये सुद्धा बघा किती छान असे हे गुलाबजामचे तुकडे दिसत आहेत. आता हा मी संपूर्ण याला लावून घेते आणि यावर सुद्धा हे सगळं काही जेवढा पाक यामध्ये बसेल ना तेवढा पाक मी यावर टाकून घेणार आहे. तर मस्तपैकी हा गुलाबजामचा cake होतो, खूप भारी होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि याआधी तुम्ही असा cake पाहिला आहे का कमेंट करून नक्की कळवा.
केकमध्ये सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे तो सगळ्यांनाच जमू शकेल आणि आपल्या घरामध्ये जे काही सामान असेल त्यातमधून तयार होणारा सगळ्यात सोपा cake म्हणजे रवा केक. आणि त्याला थोडंसं छान असं वेगळा लुक देण्यासाठी, वेगळा टच देण्यासाठी मी इथे गुलाबजाम फ्लेवरचा cake बनवलेला आहे. जे गुलाबजाम माझ्याकडे भरपूर उरलेले होते तर त्याचासुद्धा वापर झालेला आहे आणि बड्डेचा केकसुद्धा रेडी झालेला आहे. आता मी बराचसा शुगर सिरप यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता बऱ्यापैकी हा छान असा रसरशीत झालेला आहे. आता वरतून डेकोरेशन करूया. त्यासाठी इथे जे गुलाबजाम आहे त्याचाच मी वापर करणार आहे. तर अगदी घाईमध्ये डिझाईन काय करावी मला सुचत नव्हतं, त्यामुळे फक्त मी जे गुलाबजामचे 2 तुकडे केले आणि त्याचे गोल रचून ठेवले, कारण की संध्याकाळ होत होती आणि गेस्ट यायला सुरुवात होत होती, त्यामुळे मी पटकन ही डिझाईन मला सोपी वाटली म्हणून मी ही केली. तुम्हाला तुमच्या कल्पकतेने तुम्ही काय डिझाईन करू शकतात ती तुम्ही करा आणि मस्तपैकी डेकोरेशन करून हा cake छान असा सजवा. तर छान cake सजवून झालेला आहे आणि त्यावर सुद्धा मी छान असा पाक टाकून घेतलेला आहे आणि हा cake माझा रेडी आहे माझ्या नवऱ्याच्या बड्डेचा. तर कसा वाटला हा cake तुम्ही बघू शकतात, किती छान असा सुंदर सॉफ्ट स्पंजी भरपूर असा स्पंज तयार झालेला आहे आणि गुलाबजामच्या पाकामुळे मस्त रसरशीत झालेला आहे. तर मस्त सगळ्यांना खूप आवडला हा cake, एकदम युनिक काहीतरी वेगळं वाटलं सगळ्यांना. माझंसुद्धा खूप कौतुक झालं या केकमुळे. तर तुमचंसुद्धा नक्कीच कौतुक होणार, फक्त तुम्ही बनवून पहा आणि खाऊन पहा. तर चला तर मग हा मस्त असा cake झालेला आहे, तर कापून बघूया. मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते. तर व्हिडिओ पण संपवते. तर तुम्हाला पुन्हा भेटेनच मी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत किंवा नवीन एखाद्या आयडियासोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye. तर तुम्ही पाहू शकतात की किती स्पंजी आणि ती गुलाबजामचे जे बारीक बारीक काप केलेले तुकडे आहेत ना, ते संपूर्ण ह्या केकचा शोभा वाढवत आहेत, तितके सुंदर हे दिसत आहेत आणि एकदम रसरशीत असा हा झालेला आहे. तर खायला खूप मस्त लागत होता. तर मी हा cake आदल्या दिवशी बड्डेच्या दिवशी पण बनवला आणि नेक्स्ट डे कमी पडला म्हणून नेक्स्ट डेसुद्धा बनवला. तर तुम्हीसुद्धा बनवा.